नमस्कार प्रेक्षक हो, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु देवो सर्व कार्येषु सर्वदा. शुभ कार्याच्या गणरायाचं आगमन हे झालेलं आहे आणि बघायला गेलं तर मी 2 दिवस उशिरानं हा कार्यक्रम करतोय, कारण की माझ्या वडिलांचं निधन झालं होतं आणि 13 दिवस आज झाले आणि त्यामुळे आम्ही 2 दिवस उशिरा दाखल झालो. माझ्या जन्मदाता पित्याला भावपूर्ण श्रद्धांजली. आणि आपण या शिरपूरच्या गणरायांचं आज दर्शन घेणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्यानं शिरपूरच्या गणरायाचं जर म्हटलं तर यावर्षी खूप मोठमोठ्या या मूर्त्या या स्थापित करण्यात आलेल्या आहेत, पण त्याचबरोबर काही आकर्षक असे देखावेही सादर करण्यात आलेले आहेत. तर चला बघूया अशाच गणेश मूर्तींचं दर्शन आणि देखाव्यांचं दर्शन Majha Khandesh News चॅनलसोबत. म्हणतात, हारे का सहारा खाटू श्याम हमारा. उद्योगधंद्यात, उद्योग क्षेत्रात जे जे अधोगतीला गेले आणि ज्यांनी ज्यांनी या खाटूश्याम बाबांचं दर्शन घेतलं त्यांचे उद्योग भरभराटीला आल्याचे उदाहरण खूप पाहण्यात आलेले आहेत. आणि त्याच्यात शिरपूर शहरामध्ये सुद्धा असे उदाहरणं आहेत की जे व्यापारी कुटुंब हे व्यापारामध्ये डबघाईस गेले, पण बाबांच्या दर्शनानंतर त्या कुटुंबांचा व्यवहार हा सुरळीत चालायला लागला, असे उदाहरणं आहेत. आणि त्याच खाटूश्याम बाबांचं या ठिकाणी मंडळानं दर्शन देण्याचा प्रयत्न आपल्यासाठी केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर गणराय आहेत आणि गणरायांच्या समोर खाटूश्याम महाराज आहेत. आपण तिथे जरी जाऊ नाही शकलो तर इथे आपण येऊन या खाटूश्याम बाबांचं दर्शन हे नक्कीच घेऊ शकतो, कारण की हारे हुए का सहारा खाटूश्याम हमारा म्हणतात आणि जो काही कुठे हारला तर यांच्या दरबारी लीन झाल्यानंतर तो नक्कीच प्रगतीपथावर येतो असे म्हटले जाते. आणि असा या खाटूश्याम बाबांचा देखावा या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी स्थापित केलेला आहे. तर आपण बोलूया त्याच विद्यार्थ्यांशी, नेमकं यांनी हा देखावा का सादर केला आहे तो.
आमदार कार्यालयाच्या समोरच असणारं IMRD college उत्सव समितीच्या या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी हा देखावा सादर केलेला आहे. आपण त्यांच्याशी बोलूयात. दादा, नेमका हा देखावा सादर का केला आहे? तुम्ही विद्यार्थी दशेतील आहात, पण इथे खाटू श्यामजी महाराजांचा देखावा सादर का केला?
सध्याच्या परिस्थितीला जे बाबांचे म्हणजे बाबांच्या बाबतीत जे लोक सांगतात की बाबांच्या दरबारामध्ये गेलेला व्यक्ती हा खाली हात परत येत नाही. म्हणजे बाबांच्या दरबारामध्ये ज्यांनी पण डोकं टेकलं त्याची जी मनातली इच्छा आहे ती नक्की पूर्ण होते. आणि शिरपूरमध्ये प्रथमतःच आपण जो म्हणजे शिरपूरचे लोक देखील खाटूश्याम म्हणजे राजस्थानपर्यंत मंदिरापर्यंत गेले, मग बाकीच्या लोकांना जाणं तर शक्य होत नाही. मग हा एक दिवस विचार करून आपण बाबांचं मंदिराचे एक गणपती मंडळ येतं आहे आपलं, गणपती बाप्पा बसतातच येत, मग त्याच्यानुसार आपण बाबांच्या मंदिराच्या देखावा जर ठेवला तर लोकांचं दर्शन देखील इथं आपल्या इथं होईल. याच अनुषंगाने आपण बाबांचं तोरणद्वार राहिलं, बाबांचा मंदिरचा डोम राहिला वरचा, हा मधला एक प्रवेशद्वार आहे. आणि बाबांची जी शीश आहे म्हणजे जी मूर्ती ती आपल्या ना हे हॉटेल लखदातारवाल्याने उपलब्ध करून दिली. आणि आपण मूर्तीच्या समोर जे बाबांचं राहतं की रोजच्या सजावटचा देखावा राहतो तो सजावट रोज रेग्युलर नवीन नवीन चेंज करतो आपण. पहिल्या दिवशी आपण फुलांच्या डोलत म्हणजे रेग्युलर फुलांचं राहतं, फक्त त्याच्यामध्ये आपण फुलांचे कलर वगैरे चेंज करतो, जी सजावट राहते ती सजावट चेंज करतो.
तर हरे वो आकाश सहारा खाटूश्याम हमारा. बाबांचं दर्शन घेण्यासाठी आपण नक्की या विघ्नहर्त्यासोबत या बाबांचंही दर्शन घ्या आणि जीवनात जर आपण दुःखी असाल तर बाबांच्या दर्शनानंतर नक्कीच सुखी व्हाल. आता आपण आलेलो आहोत करवंद नाका परिसरामध्ये. करवंद नाका परिसर सांस्कृतिक गणेश मित्रमंडळ गणेश भाऊ सावळे यांनी स्थापित केलेलं हे मंडळ आहे. या मंडळाचा एक देखावा या ठिकाणी तुम्ही बघत असाल.
हिंदू पौराणिक कथा सावित्रीनं यमाला आपल्या पतींकडून कसं आणलं आणि वटसावित्री पौर्णिमा ही महाराष्ट्रामध्ये का साजरी केली जाते, वडाच्या झाडालाच या स्त्रिया धागा का बांधतात, याचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर नक्कीच मिळणार आहे. तर तुमच्या पतिराजांसाठी नक्कीच तुम्ही या देखाव्याला भेट द्यायची आहे. तर चला आपण याच मंडळाचे सर्वेसर्वा गणेश भाऊ सावळेंशी बोलणार आहोत. आपल्यासोबत या गणेश मंडळाचे सर्वेसर्वा गणेश भाऊ सावळे आहेत. गणेश भाऊ, दरवर्षी आपला विविध प्रकारचे सामाजिक देखावे आपण घेत असतो. यावर्षी सावित्रींचा देखावा घेतला आहे, ज्या सावित्रीनं जिद्द करून ही पहिली महिला ठरली की जिनं यमराजांकडून आपल्या पतीला परत आणलेला आहे. तर हा देखावा आणावा, हा देखावा शिरपूरकरांसाठी दाखल करावा, यासाठी काय उद्देश होता? नाही,
या वर्षी 16व्या वर्षी करवंद नाका मित्रमंडळ दरवर्षी देखावे आणत असतात. पण आम्ही यावर्षी विचार केला की आपल्या नवीन आता जे तरुण माता भगिनी आहेत यांच्यासाठी आपण वटसावित्री पौर्णिमा जे आपण साजरी करतो, तर त्याच्या मागचा उद्दिष्ट काय, ते कशामुळे साजरी करतो, हा मेसेज तरुण पिढीला कळावा यासाठी मी हा देखावा आणला आणि आपल्यापर्यंत, आपल्या शिरपूर तालुक्यातील जनतेपर्यंत पोहोचवला.
देखावा किती मोठा आहे हा विषय नाही, ह्या देखाव्यातून आपल्याला नेमकं काय मिळतं हा मोठा विषय आहे. तर नक्कीच या उत्कृष्ट देखाव्यासाठी करवंद नाक्याला आलात तर या गणरायांचं दर्शन नक्की घ्या. या ठिकाणी थर्ड जेंडरही गणरायांचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. शिरपूर तालुक्याचे अध्यक्ष किरणताई जोगी या सुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशीच बोलूया, काय म्हणतात. सगळेच देखावा बघण्यासाठी येत आहेत, स्त्री येत आहेत, पुरुष येत आहेत आणि आपणही आलात. काय वाटतं शिरपूरमधल्या देखावा?
एकदम चांगलं वाटतंय. आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये एकदम छान छान देखावा वगैरे, डेकोरेशन पण एकदम छान पद्धतीने केले. तर गुरुन त्यांना आम्ही सांगितलं, चला म्हणता आपण बाप्पाचं दर्शन घ्यायला जाऊ आणि गुरु सर्व ग्रुपला आणले, तर सर्वांसोबत बोलून घ्या.
काय सांगाल शिरपूरच्या जनतेसाठी?
एकदम छान आहे, सर्वजण यावे इकडं, दर्शन घ्यावे बाप्पांचे. एकदम एकपेक्षा एक छान छान गणपती आहेत आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये, तर सर्वांनी यावे इकडं.
Thank you. तर आपणही नक्कीच या आरासाला भेट द्या. आता आपण करवंद नाका परिसरामध्येच आहोत. योद्धा प्रतिष्ठानाचा महाराजा चिंतनभाई पटेल युवा प्रतिष्ठानाचा गणराय या ठिकाणी स्थापित झालेला आहे. उत्कृष्ट अशी मूर्ती आहे. तर चला बघूया आपण त्या गणरायांची मूर्ती कशी आहे ते. हीच ती शेषनागावर विराजित असलेली योद्धा प्रतिष्ठानाची चिंतनभाई पटेल युवा मित्र मंडळाची गणेश बाप्पांची मूर्ती.
आता आपण आलेलो आहोत शिरपूर शहरातील दादूभाऊ युवा मंच मित्रमंडळाच्या आरासाकडे. इथे शिवशंभूंचा दरबार दाखवण्याचा यांनी प्रयत्न केलेला आहे. एक भली मोठी गणरायांची, शिवशंभूंच्या अवतारातली गणरायांची मूर्ती या ठिकाणी त्यांनी स्थापित केलेली आहे. तर चला बघूया नेमकं मध्ये काय आहे ते. आपण बघूया. या ठिकाणी त्यांनी सुरुवातीला वडाच्या पारंब्या लावल्यात आणि त्याच्यानंतर दर्शन होतंय ते गणरायाच्या बाप्पांचं, गणरायांचं. उत्कृष्ट अशी मूर्ती या ठिकाणी आपण बघतोय. मूर्ती छान आहे, आकर्षक आहे आणि शिवराय गणरायांचेच पिताश्री शिवशंभूंच्या अवतारातली ही मूर्ती आहे. शिवशंभूंचा अवतार या ठिकाणी दाखवलेला आहे. उत्कृष्ट असा दरबार सजवण्याचा या मित्रमंडळानं प्रयत्न केलेला आहे. छान. करवंद नाक्यावरच वर्चस्व मित्रमंडळाचे हे गणराय आपण बघू शकतात. हा 22 फूट यांची उंची आहे. ही मागील आसनाची उंची 22 फूट आहे, तर मूर्तीची उंची ही 16 फूट आहे. ही मूर्ती मुंबईहून मागवण्यात आली आणि हिला तब्बल 6 ते 7 दिवस हे शिरपूरमध्ये दाखल होण्यासाठी लागले. उत्कृष्ट अशी बाप्पांची मूर्ती ही आहे आणि या ठिकाणी एक स्क्रीन चालवण्यात येत आहे. त्या स्क्रीनवर बाप्पांच्या प्रत्येक दागिन्याचं महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. नेमकं बाप्पांच्या हातात मोदक का असतो, बाप्पांच्या हातात त्रिशूल का असतो, बाप्पांच्या पुढे मोशक का असतो, या प्रश्नांची उत्तरं या स्क्रीनवर 2 मिनिटाच्या आत आपल्याला मिळणार आहेत. तर आपण जर या वर्चस्व प्रतिष्ठानाच्या गणपतीला भेट दिली तर या गणरायाच्या वरती असणारे आभूषणांबद्दल आपल्याला संपूर्ण माहितीही मिळणार आहे. आपण करवंद नाक्यावरच आहोत. करवंद नाक्यावरती जेजुरीचा प्रवेशद्वार शिवसेना, युवा सेना व शिवशंभू ग्रुप यांनी स्थापित केलेला आहे. तर चला ते गणराय नेमक्या कसे आहेत ते बघूयात.
येळकोट येळकोट जय मल्हार आणि जेजुरीचं रूप घेऊन गणराय या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तर आपण बोलूया या गणेश मंडळाच्या काही भक्तांशी की नेमकी त्यांनी ही मूर्ती का स्थापित केली. यावर्षी नेमकं जय मल्हाराचं रूप आपण गणरायांना दिलं आहे, नेमकं याच्या मागचं उद्दिष्ट काय?
आम्ही दरवर्षीप्रमाणे मागच्या वर्षी आम्ही रामच्या पूजने आम्ही मूर्ती स्थापन केली. तर मागच्याच वर्षी आमचा विचार झाला होता. तर मागच्या वर्षी आम्ही एक मल्हारीच्या रूपेने गणपती नंदुरबारमध्ये बघितला होता. त्या मंडळाला आम्ही भेटलो समक्ष, मंडळाने आम्हाला मूर्तिकार वगैरे त्यांचं नाव सांगितलं. तर मागच्या वर्षी मूर्ती परळला होती मुंबईला. तर आम्ही ठरवलं सर्व मित्रपरिवारांनी की 6-7 महिने अगोदर की बुवा परळला जाऊ. परळला जाऊन आम्ही ते साच्याच्या मोजमाप केली. ही टोटल 20-21 फूट आली. मग आमचं ठरलं की बुवा मल्हाराची मूर्ती आपल्याला बसवायची जे बुवा. तर या वर्षी ही नंदुरबारवरून.
कुठून आणली?
आमचं 10 वर्षापासून एकच कारागीर राहतो नंदुरबार.
तर छानशी जय मल्हाराच्या रूपातली ही मूर्ती आहे. तर आपणही नक्की या आणि ह्या मंडळाला भेट द्या. आता आपण आलेलो आहोत आशीर्वाद चौफुलीला, ज्या ठिकाणी रिद्धी सिद्धी मित्रमंडळ आहे. या रिद्धी सिद्धी मित्रमंडळानं एक विशेष देखावा स्थापित केलेला आहे. खाटू श्यामजी महाराज, हारे हुए का सहारा खाटू श्याम हमारा. आणि इकडे सालासर बालाजी. सालासर बालाजी हे नाव जरी असलं ते तरी ते हनुमंतांचं नाव आहे. हनुमंतांची ही मूर्ती या ठिकाणी त्यांनी ती त्या ठिकाणचा फोटो लावलेला आहे. आणि इकडे खाटू श्यामजी महाराजांचा जिवंत देखावा स्थापित करण्याचा छानसा प्रयत्न या मंडळाने केलेला आहे. उत्कृष्ट असा आरास मी याला धार्मिक आरास म्हणेन. खाटू श्यामजी महाराजांकडे जर काही मागितलं तर ते नक्कीच मिळतं आणि व्यापारामध्ये ज्यांची अधोगती झाली त्यांची त्या बाबांना भेट दिल्यानंतर नक्कीच प्रगती होते असं म्हटलं जातं. आणि मी सुद्धा माझ्या मनाशी आज प्रार्थना केली की देवा, या वर्षामध्ये तरी मला माझ्या खाटू श्याम बाबांना भेटू दे. आणि भेटल्यानंतर लवकरच मी तुम्हाला ही बातमीसुद्धा देणार आहे की माझ्याही मनाची इच्छा बाबा पूर्ण करा. तर चला आपण या मंडळाच्या कार्यकर्त्यांशी बोलूया, नेमकं यांनी याच्यासाठी काय केलं ते.
आपल्यासोबत जय भाऊ आहे. जय भाऊ, काय नेमकं या मूर्तीचं वैशिष्ट्य काय सांगणार?
आधी तर मी मंडळाची माहिती देतो. श्रीमंत रिद्धी सिद्धी मित्र मंडळ हे आपलं शिरपूरमधले जितकी आम्ही व्यापारी पोरं आहे, सगळ्या व्यापारी पोरांनी मिळून मंडळ बनवलं आहे. आम्ही स्वतः वर्गणी देतो आणि त्याच्यातून गणपती बाप्पाचा जेही देखावा आहे तो ठेवतो. बाहेरून कोणाकडनंही आम्ही पावत्या फाडत नाही, वर्गणी जमा करत नाही.
छान.
आधी हे आमच्या मंडळाचं चौथं वर्ष आहे. यावर्षी आपण सालासर बालाजी, गणपती बाप्पा आणि खाटूश्याम बाबांचा देखावा आपण बनवला आहे. आता यावेळेस खास असं आहे की जे खाटूश्याम बाबा आहे त्यांचं शीश आपण खलघाटच्या मंदिरातून बोलवून इकडे स्थापन केलं आहे. याचा रोज नवीन रोज शिंगार बदलला जातो, रोज याच्यात भोग चढवला जातो. भोगा सकाळ संध्याकाळ असा भोग चढवला जातो की त्याच्यात कांदा नाही, लसूण नाही, एकदम सात्विक भोजन आम्ही देवाला देतो. आणि ह्या प्रकारे आम्ही सगळे काहीतरी जैन भोजनप्रमाणे आम्ही सगळं एकदम ॲस्थेटिक काहीतरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
खलघाट येथील मंदिरातूनच बाबांचं शीश यांनी या ठिकाणी आणले आहे आणि मंदिरामध्ये ज्या प्रकारची पूजा अर्चा केली जाते त्याच प्रकारची पूजा अर्चा ही केली जाते. आणि ह्या मित्रमंडळांचं वैशिष्ट्य मी म्हणेल की कोणाकडूनही आम्ही वर्गणी घेत नाही, हे मोठं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. आम्ही स्वतःच पोरं या ठिकाणी वर्गणी टाकतो, 5,000 10,000 जसं असेल, सगळे व्यापारी आहेत. तर ही संकल्पना माझ्या मनालाही खूप आवडली की गणपती बाप्पांचं आपल्याला उत्सव साजरा करायचा आहे तर आपण तो स्वतःच साजरा करूया, कोणाकडून वर्गणी न घेता, कारण की यांची तेवढी परिस्थिती आहे. उत्कृष्ट असा या ठिकाणी आरास आणि बाबांच्या सेवेसाठी मंदिराचेच सेवेकरी या ठिकाणी आणलेले आहेत. म्हणजे मंदिराची उभेउभ प्रगती पूजा अर्चा या ठिकाणी हे मंडळ करीत आहेत. छानसा उत्कृष्ट असा देखावा, आशीर्वाद चौफुली रिद्धी सिद्धी गणेश मित्र मंडळ, नक्कीच श्रीमंत रिद्धी सिद्धी गणेश मित्र मंडळ, तर नक्कीच आपण या ठिकाणी भेट द्या.
सिद्धी गणेश मित्र मंडळ हे वर्ष आमचं चौथं आहे आणि दरवर्षी आम्ही काहीतरी नवीन सनातन संस्कृतीला रिलेटेड देखावा आम्ही करत असतो. तर यावर्षी मंडळाने ठरवलं की आपल्याला खाटूश्याम महाराज आणि सालासर बालाजी यांचा दरबार आयोजित करायचा आहे. तर यावर्षी आम्ही म्हणजे दरवर्षी आम्ही 7 दिवसाचा गणपती बसवतो, परंतु दरबार सजवला असल्या कारणाने यावर्षी आम्ही 10 दिवसाचा गणपती बसवला आहे. आणि दरवर्षी आपण 2 ते 3 हजार लोकांना इथं महाप्रसादाचं आयोजन देखील करत असतो. आणि यावर्षी वैशिष्ट्य असं आहे की खाटूश्याम महाराजांची मोरछडी घेण्याचा लाभ हा शिरपूर शहर व तालुक्यातील व परिसरातील लोकांना शिरपूरमध्ये मिळत आहे. ही आपल्यावरती खाटूश्याम महाराजांची खूप मोठी कृपा झालेली आहे. धन्यवाद.
ठिकाणी या ठिकाणी मंदिरामध्ये जी मोरछडी दिली जाते, ज्या ठिकाणी बाबांना नमून नमस्कार केला जातो आणि ही मोरछडी दिली जाते, या ठिकाणी मोरछडी देण्याचं काम ह्याच मंदिराच्या भक्त मंडळांकडून करण्यात येत आहे. तर आपण मंदिरात जाऊ शकत नाही, एवढ्या दूर राजस्थानपर्यंत जाऊ शकत नाही, याच ठिकाणी बाबांचं सुद्धा दर्शन आहे आणि मोरछडीसुद्धा आहे. तर आपण नक्कीच ह्या मंदिराला भेट द्या, ह्या मंडळाच्या आरासाला भेट द्या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, खाटूश्याम महाराज की, सालासर बालाजी भगवान की.
आता आपण आशीर्वाद चौफुलीलाच आहोत आणि आशीर्वाद चौफुलीला आपण बघत आहात जय भद्रा प्रतिष्ठानाच्या गणरायांची मूर्ती आहे. तर चला बघूया गणरायांच्या मूर्ती नेमकी कशी स्थापित आहे. तर चला आपण त्या मंडळाला भेट देऊया. जय भद्रा मित्रमंडळ आशीर्वाद चौफुली याचा गणरायांची मूर्ती आपण पाहत होतो. उत्कृष्ट अशी मूर्ती आहे. काही त्यांचे कार्यकर्ते आता आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. कितवं वर्ष आहे तुमचं?
पहिला वर्ष आहे सर.
पहिलंच वर्ष आहे. किती फुटी मूर्ती आहे?
19 फूट.
19. आणि कुठून आणली?
नंदुरबार.
आणण्यासाठी तर खूप कष्ट पुरले असतील.
खूप कष्ट, 2 दिवस लागले यायला.
तरी एवढी मोठी मूर्ती का घ्यावी असं काय म्हणत, काय असेल?
सगळ्या मुलांची इच्छा होती आणि उत्साह होता, मोठी मूर्ती आणू वगैरे असं, म्हणून मोठी मूर्ती केलेली.
बरं, तुमचं हे पहिलं वर्ष, मग बाप्पांचं एवढा मोठा खर्च, याचं नियोजन कसं केलं?
सगळ्या मुलांकडून वर्गणी करून.
म्हणजे वर्गणीच्या पावत्या फाडल्या?
नाही, बाहेरून नाही, वर्गणी सगळ्या मुलांनी ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार पैसे दिलेले.
तुमच्या ग्रुप?
हां, ग्रुपनेच.
बाकी कोणीच नाही?
नाही, कोणी नाही बाहेर.
तर हे या मंडळाकडूनही काही घेण्यासारखं आहे की प्रथम वर्ष आहे, पहिलंच वर्ष आहे. या ठिकाणी कोणताच भाऊदादांचे फोटो पोस्टरसुद्धा त्यांनी लावलेले नाहीत आणि गणराय स्थापित केले ते स्वतःच्या खर्चाने. जेवढा ग्रुप आहे त्या ग्रुपनं ज्याला जसं जमलं 5, 10, 15 हजार खर्च केला आणि या ठिकाणी बाप्पांना विराजित केलेलं आहे. सुंदर छानशी मूर्ती आहे. आशीर्वाद चौफुली या ठिकाणी जय भद्रा मित्रमंडळ. तर तुम्ही गणपती दर्शनासाठी निघाला असाल तर नक्कीच आशीर्वाद चौफुलीला या गणरायांना भेट द्या. गणपती बाप्पा!